नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlog. तर आज मी ब्लॉग स्टार्ट केले कारण आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. तर म्हटलं चला आजचा स्पेशल ब्लॉग तुमच्याशी शेअर करावा. आज आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन कसं करतो ते तुमच्याशी शेअर करावं आणि म्हणूनच आजचा हा ब्लॉग मी तयार करते. खूप दिवस झाले मी ब्लॉगच बनवले नाहीत, खूप कंटाळा आला होता. आणि मुळात ब्लॉग जरी शूट केले तर ते एडिटिंगला मला वेळ मिळत नव्हता, सो म्हणून ब्लॉग आपले पेंडिंग्स होते. पण आज नवीन जोमाने, नवीन तयारीने आणि नवीन इच्छेने किंवा काय म्हणतात ते नवीन उभारीने मी आज स्टार्ट केलेला आहे, नवीन ब्लॉग सुरू केलेला आहे. चला आजच्या या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. वाजले सव्वा सात आणि मला हे दोन केक बनवायचे आहेत. एक आमच्यासाठी बनवायचा आहे आणि एक ऑर्डरचा केक आहे. आणि मी इकडे बरंच काय काय घेऊन आले. आज आज चिकन लॉलीपॉप बनणार आहेत, आज चिकन सुक्का बनेल, चिकन रस्सा बनेल, जिरा राईस बनेल आणि कलेजी पण बनेल. खूप सारी व्हरायटी आज आहे, सोबत भाकरी पण असतील. असा सगळा आज मेन्यू मी ठरवला आहे. तर बघू चला पटापट कामाला लागते, नाहीतर मग खूप वेळ होईल आणि मग अहो आमची चिडतील. त्यापेक्षा पटापट पटापट कामाला लागते आणि तुम्हाला मी कसा सेलिब्रेट करते थर्टी फर्स्ट शेअर करते. Okay bye. सुरुवातीला आहे ते लॉलीपॉप मॅरिनेशन करून ठेवते, कारण त्याला थोडंसं वेळ द्यायला लागतो मॅरिनेशन लावून, त्याला सगळे मसाले लागले पाहिजे त्याच्यासाठी. सो मी अर्धा किलो इथे चिकन लॉलीपॉप विंग्स आणले, त्याला त्यामध्ये एक लिंबू पिळून टाकले पिळलेला आहे, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता काही मसाले घालते, त्यामध्ये हळद आणि लाल तिखट, हे लाल तिखट रंगाचं आहे, तिखटाचं लाल तिखट जे घरातला मसाला आपला असतो रेग्युलर तो मी घातलेला आहे. त्यामध्ये घालायचे आहे दही. दही आपलं मस्त बॅटर वगैरे तयार होतं आहे, त्याच्यासाठी दही कंपल्सरी आहे, दही घालायचं, घ दह्याने टेस्ट पण छान येते. सो मी दही यामध्ये घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि हो यामध्ये अंडी फोडून घालायची. अंडी फोडल्यामुळे याला जो करकरीतपणा आहे तो येतो. त्याआधी मी घातले यामध्ये एक वाटी मैदा, एक वाटी कॉर्नफ्लॉवर, छोट्या वाट्या आहेत म्हणून मी अर्धे अर्धे वाटी घातले. थोडासा सोया सॉस, यामध्ये तुम्हाला मसाले जे चायनीज मसाले असतात ज्यामध्ये red chilli sauce, green chilli sauce ते असतील तर ते घालायचे, कारण त्याच्यामुळे थोडासा टेस्टमध्ये फरक पडतो. बाकी काही नसेल तर नाही घातलं तरी चालतं, काही एवढा इश्यू येत नाही, पण असेल तर नक्की घाला. त्यामध्ये अंडी फोडून घातले, अंड्यामुळे क्रंचपणा जो असतो लॉलीपॉपला तो छान येतो. आणि हे सगळं एकत्रित करायचं, मिक्स करायचं आणि मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. जितकं जास्त वेळ तुम्ही हे मॅरिनेशन लावून ठेवाल, जितकं जास्त तुम्ही हे मॅरिनेट करून ठेवाल तितकं छान असे लॉलीपॉप होतात. त्यामुळे हे मॅरिनेशन हे आहे ते एकत्रित करायचं मस्तपैकी. मी जवळजवळ एक तासभर ठेवणार होते आणि मग तळणार होते, त्यासाठी मग छान हे केलं. यामध्ये आर्टिफिशियल कलर वगैरे मी वापरला नाही, नॅचरल कलर जो लाल तिखट जे आमचं आहे रेग्युलर त्याच्यामुळे येईल तेवढंच मी यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला वाटतं थोडं तंदुरी स्टाईल वा व्हावे तर त्यामध्ये कलर घातला तरी चालतो.
चिकन लॉलीपॉप विंग्स मॅरिनेशनला ठेवून दिलेत. आता मी चिकन सुक्का बनवते. त्यासाठी तेल घेतले पॅनमध्ये, त्यामध्ये घातले कांदा. कांदा छान ब्राऊन करून घ्यायचा. आणि हो, मी डायरेक्टच आज चिकन सुक्का बनवते. शक्यतो आम्ही चिकन गाळून घेतो, म्हणजे शिजवून घेतो आणि ते गाळून मग त्याचं सुक्कं बनवलं जातं. मी आज डायरेक्टच बनवते. कांदा घातला आहे, कांदा शिजला की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची, ती छान परतून घ्यायची. त्यामध्ये घालायचं टोमॅटो. टोमॅटो ही छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता ह्याची झालेली ग्रेव्ही, यामध्ये थोडासा मसाला मी नंतर ॲड करणार आहे, पण आधी थो एवढ्याच मसाल्यामध्ये किंवा एवढ्या ह्याच्यामध्येच आपल्याला चिकन जे आहे ते शिजवून घ्यायचं. त्यामध्ये घातले मीठ, लाल तिखट घरचं रंगाचं आणि धणाजिरा पावडर थोडीशी, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. या व्यतिरिक्त यामध्ये मी दुसरा काही मसाला घातलेला नाही आहे. याच मसाल्यामध्ये चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता ते यामध्ये मी ॲड करणार आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि ते छान यामध्ये घालून घेतलं, म्हणजे मसाला जो आपला झाला होता तयार त्यामध्ये टाकलं आणि पाणी न घालता वाफेवरती छान शिजवून घेतलं. वाफेवरती चिकन शिजवलं की त्याची टेस्ट आहे ती खूप छान लागते. आणि जे चिकनला पाणी सुटतं त्यामध्येच ते चिकन शिजवून घ्यायचं. फक्त हा हेच करताना झाकण ठेवणं कंपल्सरी आहे, कारण झाकण नाही ठेवलं मग त्याला पाणी नाही सुटत. त्यामुळे झाकण ठेवायचं आणि छान वाफेवरती चिकन शिजवून घ्यायचं. ह्याची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. सुरुवातीला एक दोन तीन मिनटं हाय फ्लेमवरती चिकन भाजायचं. जेव्हा आपण हे परतत असतो त्यावेळेला हाय फ्लेम करायची आणि त्यावेळेला चिकन परतून घ्यायचं. आणि ज्यावेळेला आपण झाकण ठेवतो त्यावेळेला स्लो गॅसवरती चिकन शिजवून घ्यायचं, जेणेकरून त्याचा जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. सो इकडे चिकन आपलं सु शिजतं आहे मस्त, त्याला पहिली वाफ आलेली आहे. आपण बघूया किती छान दिसतं आहे किंवा किती छान वाटतं ते. हे बघा, मस्त वाफ आलेली आहे, त्यामुळे चिकन आतल्यात शिजतं. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त पाणी घातलं पाहिजे असं काही नाही आहे. म्हणून जेवढं पाणी असेल किंवा ते वाफेवरती जेवढं पाणी येईल त्या वाफेवरती चांगलं शिजवून घ्यायचं. फक्त झाकण ठेवून ठेवून हे शिजवून घ्यायचं, जेणेकरून ते छान शिके शिजेल आणि मुरेल. मी आता यामध्ये नंतर थोड्या वेळाने मसाला घालणार आहे. जो कांदा खोबऱ्याचा मसाला असतो, वाटप असतं, ते थोडंसं टाकणार आहे, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी घट्टसर होईल. चिकन आता मी उचलून दुसऱ्या साईडला ठेवून देते. मस्त पाणी सुटलेलं आहे, वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं चिकन आपलं शिजलेलं आहे. थोडं अजून चिकन शिजणं गरजेचं आहे, त्यामुळे त्याला मी ती शिफ्ट करते दुसऱ्या गॅसवरती. आणि ह्या गॅसवरती आपण मस्त असं रस्सा फोडणीला घालूया, कारण चिकनमधलेच थोडेसे पीस मी ठेवले होते जे रश्श्यासाठी वापरता येईल. मी चिकनमधले जे हाडं हाडं असतात ती बाजूला करून ठेवली होती, कारण त्याचा मला रस्सा करायचा होता. त्यामध्ये टोप घेतला आहे, टोपामध्ये तेल टाकले, तेलामध्ये कांदा घातला आहे, कांदा चांगला परतून घ्यायचा आणि मग यामध्ये आपल्याला बाकीचे इंग्रेडियंट्स घालायचे आहेत. तर कांदा आधी चांगला भाजणं गरजेचं आहे, चांगला मऊ होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आणि मग बाकीचे इंग्रेडियंट्स यामध्ये घालून घ्यायचे.
कांदा चांगला भाजला की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची, टोमॅटो घालायचा आणि हे करायचं. मी मसाला जो बनवला आहे, कांदा खोबऱ्याचं वाटप जे बनवलं आहे त्यामध्ये टोमॅटो वगैरे घातलेलं नाही आहे, ते साधंच वाटप आहे, कांदा खोबरं आणि थोडंसं धणे जिरा पावडर किंवा तीळ वगैरे. मग त्यामध्ये टोमॅटो घातला नाही, त्यामुळे मी फोडणीला इकडे टोमॅटोचा वापर केलेला आहे. त्यामध्ये घालायचा थोडंसं मीठ चवीनुसार, घरगुती मसाला जो काही आपला कांदा लसूण मसाला आहे, का थोडासा ला काळवटलेला दिसतो कारण जुना मसाला आहे त्यामुळे थोडासा काळासर दिसतो आहे. मी कलर येण्यासाठी थोडासा अजून जी श ह्याची बेडगी मिरचीची पूड असते ती घातलेली आहे, जेणेकरून त्यांनी कलर सुंदर येतो आहे. धनाजिरा पावडर घालायची, हळद घालायची, मग छान असा कलर येतो या मिरचीला. आणि मग यामध्ये जे काही चिकनचे पीसेस आहेत जे आपण रश्श्यासाठी काढलेले आहेत ते यामध्ये घालायचे. हां, कांद्या खोबऱ्याचं वाटप आधी यामध्ये भाजून घ्यायचं हे ज्या वेळेला आपण रस्सा बनवतो त्यावेळेला. आणि आधी मग कांदा खोबरा शिजू म्हणजे आधी चिकन शिजवून नंतर वाटप घालायचं, ते सुक्का चिकन बनवताना. आता यामध्ये हे जे पीस आहेत रश्श्यासाठी काढलेले साईडला ते घालायचे आणि ह्याला छान खळखळून उकळी काढून घ्यायची आणि ते शिजवून घ्यायचं, जेणेकरून आपला रस्सा मस्त झणझणीत तयार होईल. तर आता मी ते पण दोन दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करणार आहे. इकडे बघा, तिन्ही गॅसवरती तीन चालू आहे. एकीकडे इकडे सुक्का चिकन बनतो आहे, दुसरीकडे मी कलेजी शिजायला वाफवून घेतलेली आहे थोडीशी. आता जे काय चिकन सुक्का झालेलं आहे आपलं ऑलमोस्ट रेडी झालं आहे, त्यामध्येही मी खोबऱ्याचं हे वाटप घालते जेणेकरून ते छान दिसेल. ओके, तर तिकडे ते पण शिजते, हे पण शिजते, तिन्ही गॅस फुल बिझी आहेत कारण लवकर लवकर जेवण आवरायचं आहे ना म्हणून. चला आता बनवूया मस्त अशी कलेजी. कलेजीचा रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे कलेजी मी आधी थोडीशी गरम पाण्या पाण्यामध्ये वाफवून घेतली होती, जेणेकरून त्याचा जो स्मेल असतो तो निघून जाईल आणि ती पटकन शिजेल. त्यामुळं ती आधी थोडीशी वाफवून घेतली दुसऱ्याच भांड्यामध्ये. आणि या भांड्यामध्ये थोडंसं तेल घातले, त्याच्यामध्ये कांदा घातला, कांदा छान असा परतून घ्यायचा आणि मग यामध्ये आपल्याला कलेजी घालायची आहे.
कलेजी थोडीशी मी रस्सा अशी रस्सा टाईप बनवणार आहे, त्यामुळे मी यामध्ये टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, कांदा छान परतला आहे नंतर घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला जो काही मसाला आपला घालायचा आहे, मीठ म्हणा, लाल तिखट म्हणा, हळद म्हणा, ते सगळं घालायचं. त्यानंतर जे कांद्या खोबऱ्याचं मी वाटण बनवलं होतं तेही मी यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून त्याला थोडासा दाटसरपणा येईल. आणि ही कलेजी अशी भाकरीसोबतही खायला छान लागते आणि भातासोबतही खायला छान लागते. जर बाकीचं काही करायचं कंटाळा आला तर फक्त ही कलेजी कलेजी रस्सा बनवून खायला छान लागतो. पण हां, हे कलेजी आहे ती पहिला सुरुवातीला आधी छान वाफवून घ्यायची. मसाला थोडा जास्त झाला म्हणून मी काढून घेतला. वाफवून घेतल्यामुळं काय होतं, त्याचा जो उग्रवास आहे किंवा पटकन शिजायला मदत होते. त्यामुळं थोडंसं वाफवून घ्यायचं आधी पाण्यामध्ये आणि त्यातला मग थोडासा उग्रपणा आहे तो निघून जातो. त्यामुळे आधी मी वाफवून घेतलं, त्याचे तुकडे करून घेतले आणि नंतर मग मी ते या रश्श्यामध्ये म्हणजे ह्या ग्रेव्हीमध्ये घातले, जेणेकरून मग आपला छान अशी जी रस्सा भाजी आहे कलेजी ती छान होईल. भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा एकदा, मज्जा येईल खायला. काही जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, काही फक्त फ्राय असं म्हणजे सुका सुका बनवतात भाजी टाईपप्रमाणे, पण भाजीपेक्षा हे असं रस्सा पातळ भाजी छान लागते खायला आणि टेस्ट पण छान येते भाकरीसोबत. जास्त पातळ करायची नाही, थोडीशी ग्रेव्ही टाईप, थोडंसं असं दाटसर आणि थोडंसं पातळ असं अशा पद्धतीची ही रस्सा भाजी बनवायची, खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी तळायला घेतले ते लॉलीपॉप. लॉलीपॉप मस्त एक दीड तास म मॅरिनेट झाले होते आणि त्यामुळे ते छान झाले. एक बॅच माझे ऑलरेडी झाले, त्यावेळेला आपला कॅमेरा चालू करायचा राहून गेला. छान तळून घेतले, हाताने चेक केले तर मस्त कुरकुरीत असे झाले होते लॉलीपॉप. आणि लॉलीपॉप खाणाऱ्यांचा अभिप्राय आपल्याला नंतर बघणार आहोत. त्यामुळे मी सुरुवातीला थोडे अर्धा किलोच आणले होते आणि मेंबर जास्त होते खाणारे, त्यामुळे ते कमी पडले असं समजा. पण हां, खूप छान टेस्ट आली होती लॉलीपॉपला. कधी कितीही बाहेरून आपण आणलं त्यापेक्षा आपण घरी किती छान बनवतो किंवा घरच्या टेस्टची खूप वेगळी लागते. आणि आपल्याला माहिती आहे आपण कोणत्या तेलामध्ये बनवतो आहे, काय मसाले यामध्ये घालतो आहे, त्यामुळं त्याची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. मी यापूर्वी एकदा बनवले होते आणि आताही दुसऱ्यांदा बनवले होते मी घरी लॉलीपॉप, पण खूप छान झाले होते, मला तरी प्रचंड आवडले. आणि हो, जे मॅरिनेशनला मी टाकलं होतं जे काही मसाले ते तुम्ही टाकून एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. पण चिकन लॉलीपॉप, हां चिकन विंग्स हे चिकनच्या दुकानामध्ये आधी सांगावे लागतात की आम्हाला चिकन विंग्स पाहिजेत, म्हणजे ते लॉलीपॉपसारखे ते बनवून देतात आणि नंतर मग ते आपण आणून मग ते आपण बनवू शकतो. तर मी इकडे मस्त असे लॉलीपॉप बनवले होते आणि यम्मी यम्मी एन्जॉय केले.
बाबा, फोर्थ मध्ये मला द्यायला लागणार तुला पैसे.
कसा आहे लॉलीपॉप?
आमचं डील झालंय.
लॉलीपॉप छान झालाय.
या वर्षातला एक नंबर.
जर काय
<laughs> तुम्ही पण टेस्ट केला, कसा झालाय?
या वर्षात. हो हो, छान छान.
नाही, वीस रुपये.
तुम्ही पहिले बाहेरचा खात नाही ना, घरचा खाल्ला, घरचा म्हणून खाल्ला असेल यांनी. या
आधी नंतर पैसे भेटून
हा.
मला फक्त चिकन लॉलीपॉप द्या.
जा इकडे बस जा.
एक एक नावाच्याच आहेत.
जा.
एकच केलेला आहे.
मोठा दे.
इथं बस.
काय नाही, सगळे सारखेच आहेत.
हे बघ, मला खेकड्यासारखं मिळालं बघ ना. खेकडा वाटते ना?
म्हणजे सरळ खाली एक सरक सरक, तिला बसू दे.
हे बघ ना,
तिला चपाती द्या, भाकरी नको आहे तर त्याला चपाती द्या, खाऊ दे.
हे बघ ना
नकोय त्याला, तो नुसतं खाणार.
ना. हा खेकडा वाटते ना? तुला कोण वाटते? मला पण. आई, मला खेकडा मिळाला.
निशांनी दोन संपवले.
जाऊ दे, तुम्ही खावा एक, चला.
आई, बाबा, खेकडा बघ, खेकडा.
मी जेवतोय.
तुम्ही घ्या एक, मला एक द्या बस.
मी खाल्ला एक.
असू दे, एक घ्या,
नाही बस.
आयडे, खेकडे, खेकडे, खेकडा वाटतोय.
असू द्या हो, मी बाहेर भरपूर खाते, तुम्ही घ्या. टेस्टी मी बरे घरी बनवलाय म्हणून खावा.
सरळ बस, सरळ बस आणि खा. बस खाली.
ते ताट दे इकडे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.